नमस्कार मित्रांनो, Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. ही प्रॉपर्टी आपली वाघोली केसनंद फाटा येथे आहे. मेन महानगरपालिकेच्या बस डेपोपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. टोटल एक गुंठ्यामध्ये डेव्हलप केलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. पूर्व दिशा असलेली एक गुंठ्यामध्ये तीन मजली असलेली ही प्रॉपर्टी डेव्हलप केलेली आहे. हे फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहिलेला. समोरच्या साईडला एक शॉप आणि पार्किंगचा एरिया सोडलेला आहे आणि या ठिकाणी दोन त्यांनी बेडरूम दिलेले आहेत. सेपरेट सेपरेट दोन बेडरूम दिलेले आहेत आणि समोरच्या साईडला टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे. सेपरेट बोरवेल पण आहे आणि या साईडने आपल्याला सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी त्यांनी पायऱ्या दिलेल्या आहेत. छान असं कन्स्ट्रक्शन आहे. दोन हजार सोळा ते सतराचं कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. हे आता आपण फर्स्ट फ्लोअरला आलो आहोत. फर्स्ट फ्लोअरला त्यांनी सुंदर असं टू बी एच के तयार केलेलं आहे. हे आता आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. ह्या हॉलला त्यांनी परिपूर्ण पी ओ पी अशी केलेली आहे, इंटिरियर केलेलं आहे, सेमी फर्निचर केलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे आता आपण सेकंड फ्लोअरचा हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी त्यांनी टू बी एच के काढलेला आहे आणि समोरच्या साईडला त्यांनी व्हेंटिलेशनसाठी गॅलरी दिलेली आहे आणि प्लस एक मिनी बेडरूम त्यांनी दिलेली आहे. समोरचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी त्यांनी ही मिनी बेडरूम दिलेली आहे, हे पाहू शकता. या पण बेडरूमला त्यांनी व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडनं विंडो सोडलेली आहे. या ठिकाणी आपण ते मिनी बेडरूम पाहिलेली आहे आणि हा हॉल, हॉलच्या लगतच समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे. हे आता हॉलचा व्ह्यू पाहिल्यानंतर आता आपण प्रथमतः हॉलचा व्ह्यू पाहिलेला होता. आता आपण किचनचा व्ह्यू पाहूयात मित्रांनो. या हॉलला त्यांनी सेमी फर्निचर केलेलं आहे, सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. या ठिकाणी आता आपण किचनमध्ये आलेलो. किचनला पण त्यांनी सेमी फर्निचर केलेलं आहे. हा मोठ्या साईजमध्ये त्यांनी किचन दिलेलं आहे. किचनला पण त्यांनी पी ओ पी दिलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी त्यांनी परिपूर्ण विचार करून विंडो सोडलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार त्यांनी या किचनची बांधणी केलेली आहे आणि या किचनला लगतच त्यांनी एक मिनी बेडरूम दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. हे आपण सेकंड बेडरूम पाहत आहोत. सेकंड फ्लोअरला हा टू बी एच केचा व्ह्यू आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही सेकंड बेडरूम आहे आणि या बेडरूमला टॉयलेट बाथरूम अटॅच असलेली ही बेडरूम आहे मित्रांनो, पाहू शकता. या ठिकाणी व्हेंटिलेशनचा परिपूर्ण विचार केलेला आहे. वाघोली येथे पी एम टी बस स्टॉपपासून अगदी जवळ असलेली केसनंद फाटा येथे ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. रोडपासून अगदी जवळ आहे. या प्रॉपर्टीला साधारणतः तीस ते पस्तीस हजार रुपये रेंट येतो मित्रांनो. या ठिकाणी आता आपण सेकंड फ्लोअरला जात आहोत. फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहिलेला आहे. सेकंड फ्लोअरला त्यांनी रेंटनी वेगवेगळ्या टाईपच्या रूम दिलेले आहेत. या ठिकाणी दोन सिंगल रूम आणि एक वन आर के दिलेला आहे. हे आता आपण समोरच्या साईडला सिंगल रूम पाहत आहोत. हे रेंटने दिले असल्यामुळे सध्या स्थितीत याचा आपल्याला व्ह्यू पाहता येणार नाही मित्रांनो. समोरच्या साईडला त्यांनी कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेले आहेत या सिंगल रूमसाठी. आणि चला तर आता आपण वन आर केचा आपण सॅम्पल व्ह्यू पाहूयात. वन आर केचा आपल्याला या ठिकाणी त्यांनी मोठ्या साईजचा हॉल दिलेला आहे. हे वन आर केचा व्ह्यू आहे मित्रांनो. आणि समोरच्या साईडला गॅलरी पण त्यांनी दिलेली आहे, हे पाहू शकता. या सेकंड फ्लोअरला दोन सिंगल बेडरूम आणि हा वन आर के आहे. या ठिकाणी साधारणतः भाडं त्यांना तीस ते पस्तीस हजार रुपये या ठिकाणी येतं मित्रांनो. हे पाहू शकता. या वन आर केमध्ये त्यांनी किचन दिलेले आहे. किचनला व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडनं विंडो पण सोडलेली आहे. या प्रॉपर्टीसाठी तुम्हाला मित्रांनो वाघोली केसनंद फाट्यापासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची किंमत ओनर नव्वद लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. हे आता आपण वन आर केचा व्ह्यू पाहिलेला आहे. व्हेंटिलेशन युक्त आहे. समोरच्या साईडला त्यांनी गॅलरी पण दिलेली आहे. आता आपण थर्ड फ्लोअरला जाणार आहोत. थर्ड फ्लोअरला त्यांनी वन बी एच के दिलेला आहे, तो पण रेंटने दिलेला आहे. त्याचा व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. एक गुंठ्यामध्ये त्यांनी ही प्रॉपर्टी डेव्हलप केलेली आहे. टोटल रूम चौदा रूम आहेत, शॉप इन्क्लूड करून चौदा रूम आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी चांगला रेंट पण येत आहे. व्ही आय पी लोकेशन आहे. या प्रॉपर्टीला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. हे आता आपण थर्ड फ्लोअरला आलेलो आहोत. थर्ड फ्लोअरला त्यांनी वन बी एच के दिलेला आहे. हे समोरच्या साईडला हॉल दिलेला आहे, मोठ्या साईजमध्ये आहे. आणि हॉलच्या समोरच्याच साईडला त्यांनी एक रूम दिलेली आहे. हे पाहू शकता, हे समोरच्या साईडला एक रूम आहे. हा थर्ड फ्लोअरचा वन बी एच के आहे. या ठिकाणी हा पण त्यांनी रेंटने दिलेला आहे. या ठिकाणी वन बी एच केचा साधारणतः रेंट सात हजार रुपये आहे मित्रांनो. ही प्रॉपर्टी तुम्हाला रेंटनं पण देता येईल आणि स्वतः घरी पण राहता येईल. घरी राहून तुम्हाला या ठिकाणी पस्तीस हजार रुपये रेंट येतो मित्रांनो. या ठिकाणी आता आपण ही फर्स्ट रूमचा व्ह्यू पाहिलेला आहोत थर्ड फ्लोअरच्या वन बी एच केचा. आणि या ठिकाणी त्यांनी हे किचन दिलेलं आहे. किचनला व्हेंटिलेशन आहे आणि समोरच्या साईडला या ठिकाणी टॉयलेट बाथरूम दिलेले आहे मित्रांनो. अशाच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रॉपर्टीचं लोकेशन आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण दिलेली आहे. नक्की विजिट करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात.